हाय नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर बसलोय बघा सराटीच्या दुकानामध्ये, निवांत आहे. तर बँकेत आलेलो पैसे काढायला. सराटे कमी here. भरला का हप्ता?
भरलं.
अरे टँड बकास बकास झाले पूर्ण.
आज काय नाही, लय शांत आहे.
सराट काय शांत आहे म्हणजे आज लयच हे होते. सराटे गपचूप तिकडे पैसे मोजतात. काय बँकवाले कधी येतील जेवण? होय सराटे
आले का दोन झाले की दोन वाजले.
काय
दोन लय होता होतो.
गेले तर आता बघू. अर्जंट पाहिजे होतं. बँकेत गर्दी. हो भांडणं.